गेल्या 43 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या जागृती मित्र मंडळ Bhadgaon यांच्या वतीने व सर्वांच्या सहकार्याने गेल्या 3 वर्षांपासून स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. यंदा देखील सालाबादाप्रमाणे आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 शुक्रवार रोजी सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेदरम्यान आशीर्वाद प्लाझा, पाचोरा रोड, Bhadgaon येथे रेड क्रॉस सोसायटी जळगाव यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 3 वर्षांपासून शेकडोंच्या वर रक्तदाते रक्तदान करून या यज्ञात भाग घेत आहेत. यावर्षीही जास्तीत जास्त संख्येने रक्तदानाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. यावेळी Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्या हस्ते कार्यक्रमाची फीत कापत कार्यक्रमाचा शुभारंभ केला गेला. स्वतः रक्तदान करत या कार्यात ते सहभागी झाले होते. जागृती मित्र मंडळ रक्तदान शिबिरासोबत गणेशोत्सव, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, महिलासाठी, लहान मुलींसाठी विविध उपक्रम, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, महिला प्रबोधन, वैद्यकीय शिबिर असे विविध उपक्रम राबवित असते. यावेळी जागृती मित्र मंडळ यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व मित्र परिवार उपस्थित होता.
आज आपल्या जागृती मित्रमंडळामार्फत 15 ऑगस्ट दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. नेमकं किती उद्दिष्ट ठेवण्यात आले आणि जागृती मित्रमंडळ असे कोणकोणते कार्यक्रम राबवत असते?
जागृती मित्र मंडळ गेल्या 43 वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, त्यानंतर महिलांसाठी विविध प्रकारचे उपक्रम, लहान मुलांसाठी विविध प्रकारचे उपक्रम, वेगवेगळ्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, त्यानंतर विविध प्रकारचे महिलांच्या प्रबोधनासाठी वैद्यकीय शिबिरं, ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, वैद्यकीय तपासण्या असे अनेक उपक्रम जागृती मित्र मंडळ हे गेल्या 43 वर्षापासून राबवत असते. मंडळाची सुरुवात ही गणेशोत्सवापासून झाली आणि त्याच्यानंतर उरलेल्या पैशांमधून समाजकार्य करावं या उद्दिष्टाने दरवर्षी जागृती मित्र मंडळ हे समाजातील वंचित घटकांसाठी कार्यरत असतं. त्याचप्रकारे समाजामध्ये सामाजिक कार्य करण्याची स्फूर्ती मिळावी या उद्देशाने प्रथमच जळगाव जिल्ह्यामध्ये Bhadgaon शहरातून जागृती मित्र मंडळातर्फे सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार या ठिकाणी दरवर्षी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दत्तूभाऊ जाधव यांच्या स्मरणार्थ दिला जातो की जेणेकरून कार्यकर्त्यांना समाज कार्य करण्याची स्फूर्ती मिळावी. तर अशाच अनेक उपक्रम मंडळाच्या माध्यमातून घडत असतात. मंडळ गणेशोत्सवाच्या माध्यमातून 2016मध्ये लोकमान्य टिळकांच्या 125व्या जयंतीनिमित्त जी स्पर्धा महाराष्ट्र शासनाने ठेवली होती, त्या स्पर्धेमध्ये मंडळाने महाराष्ट्रातून दुसरा आणि नाशिक विभागातून प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे मिळवलं होतं. त्यात 3.5 लाखाचं बक्षीस हे मंडळाला मिळालं होतं. तर संपूर्ण गावाचा, मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचा आणि गावातील नागरिक, तालुक्यातील नागरिक, त्यानंतर विविध संस्थांचे कार्यक्रम करणारे जे काही संचालक आहेत, त्यांच्या माध्यमातून मंडळाला भरीव कामगिरी मिळत असते. आणि त्याचबरोबर Bhadgaon पोलीस स्टेशन, Bhadgaon तहसील, नगरपालिका या सर्व कार्यालयांचं, शासकीय प्रशासकीय कार्यालयांचं सुद्धा या ठिकाणी मोलाचं सहकार्य मंडळाला गेल्या 40 वर्षापासून मिळत आहे. आणि म्हणून मंडळ आज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि विभागामध्ये सामाजिक कार्यात प्रसिद्ध आहे. तसेच भारताच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मंडळाने रक्तदान शिबिर 75 रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं ठरवलं, परंतु गेल्या 4 वर्षापासून मंडळ च्या या शिबिरामध्ये 100 प्लस, 111, 121 या प्रकारेच गावातील नागरिक रक्तदान करतायत आणि दरवर्षी हा उपक्रम चालू राहील. तरी तालुक्यातील आणि शहरातील सर्व नागरिकांना, तरुणांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.